आगमन झालेला आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. लगेच छत्रपती शिवाजी महाराजांचं हार टाकून पूजन करत आहेत व लगेच आपल्या समोर ज्या माणसाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत तो टाइम आपल्या समोर आलेला आहे. आणि आपण आता मगापासून जे थांबलेलो आहोत ते आता आपल्या समोर लगेच दोन मिनिटात आपल्या समोर उभे राहणार आहेत माननीय नए साल के नए खासदार माननीय बाळासाहेब आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीचा हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढा जोरात आपल्याला बोलायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आदरणीय बाला साहब शिवाजी महाराज को हार पहना रहे हैं. महाराष्ट्र का शेर आया है तो नारा भी शेरों वाला होना चाहिए. अरे देखो देखो कौन आया, आवाज जोर से होनी चाहिए. जो लोग कमल का फूल कीचड़ में उगाए हुए उन तक पहुंचना चाहिए. अरे देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया, अरे देखो देखो कौन आया, अरे देखो देखो कौन आया. और इस शेर के पीछे हम तमाम लोग एक साथ खड़े हुए हैं. तो मैं आवाज लगाऊं तो आप कहे कि हम सब एक है, एक झंडे के नीचे प्रकाश अंबेडकर साहब की छाया में हम तमाम समाज के लोग एक जगह खड़े हुए हैं. मैं कहूंगा आवाज दो, सब कहना हम एक है. आवाज दो, आवाज दो, आवाज दो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आदरणीय प्रकाश आंबेडकर तुम आगे बढ़ो. बहुत बहुत शुक्रिया. मैं चंद लम्हात में अपनी बात को मुकम्मल करूं और सीनियर्स को जगह दे दूं. आदरणीय बाला साहब आ चुके हैं, हम बाला साहब को सुनने तमाम लोग नीचे उतर जाए, स्टेज हिल रहा है, इस स्टेज को बरकरार रखना है. जो लोग एक्स्ट्रा चढ़े हैं नीचे उतर जाए, कोई भी एक्स्ट्रा स्टेज पर नहीं बैठेगा, सब नीचे उतर जाए, तमाम लोग नीचे उतर जाए. मैं चार मिसरे कहता हूं, अपनी बात को खत्म करता हूं. हमको बाला साहब को सुनना है कि अदब के मंच से इंसान से इंसान मिलता है, यहाँ पर राम मिलता है, यहाँ रहमान मिलता है, यहाँ ना कोई हिंदू है, ना मुस्लिम है, ना सिख है, ना ईसाई. यही वो मंच है जहाँ सारा हिंदुस्तान मिलता है.
त्यानंतर मी मंचकावरील यानंतर हमराज उके सर, आदिवासी महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष, यांना मी विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
आपण कालच्या अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली. आपण कालच्या अकरा तारखेला महात्मा फुले यांची जयंती साजरी केली आणि चौदा तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. मी दोन्ही महापुरुषांच्या जयंतीच्या तुम्हाला मनपूर्वक
ते स्टेजच्या समोर आहे, त्यांनी सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा, खाली बसा. चला बाजूला व्हा, नाही तर तो माईक त्याच्या हातातून घ्या, त्याच्या हातातून माईक घ्या पहिल्यांदा. खाली बसा, तुम्ही सुद्धा खाली बसा, सगळे बसा खाली. नुसतं चावम्याव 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 चाललंय, बसा खाली तिथे.
आणि तुम्ही पाहिले की समुद्राच्या तळाले जाऊन मोदी बसले, ते पाहिल्याबरोबर रामानंद स्वामींनी दाखवलेल्या त्या महाभारतामध्ये दुर्योधन जसा तळाला जाऊन बसला तो दुर्योधन आठवला. हा दुर्योधन पांचाळीला निर्वस्त्र होताना पाहत होता, तसं मोदीराज आणणारे हे जे मोदी आहेत ते मणिपूरच्या आदिवासी बायांना निर्वस्त्र होताना पाहत होते. साहेब, स्वस्त अन्नधान्य दुकानासमोर आमच्या आदिवासींनी रांग लावली. आमचा जेव्हा नंबर आला दुकानदारांनी सांगितलं राशन संपलं. प्रभू रामचंद्राच्या महाद्वारामध्ये शिरणीसाठी आम्ही रांगेत थांबलो. त्या पुजाऱ्यांनी सांगितलं प्रसाद संपला. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आता आदिवासींनी लोकशाहीचा हिस्सा मागण्यासाठी जेव्हा रांग लावली तेव्हा मोदींनी लोकशाही संपवण्याचं कटकारस्थान रचलेलं आहे.
साहेब, या अकोल्यामध्ये माळेगावच्या परिसरात राजा किन्नी सर्कलमध्ये आम्ही फिरून राहिलो. बिबा फोडून आमची माय भाकर कमावते. एक किलो बिवा फोडताना तिच्या तोंडावर सगळे बिव्याच्या त्या तेलाचे ठिपके उडले, डाग पडले, हातापायांवरती जखमा झाल्या. एवढी भाकर एकविसाव्या शतकामध्ये आदिवासींची महाग झालेली आहे. ही परिस्थिती मी उघड्या डोळ्यांनी पाहतो. ते लोक म्हणतात कोण धोत्रे आम्हाला माहित नाही, ते लोक म्हणतात कोण अभय पाटील आम्हाला माहित नाही, आमच्या दवा आमचा दवाखाना नाही आहे, आमची सत्ता, आमचं गाव आमच्या खासदारांनी कधी पाहिलं नाही, आमच्या आम्हाला वाटतं की आम्ही अजूनही गुलामीतच आहोत. भाकरीसाठी वनवन फिरणारे आदिवासी ओडिसामध्ये बिबा जमा करतात आणि जमा केलेला बिबा अकोल्यातले आदिवासी फोडतात, तेव्हा इथला प्रस्थापित जाऊन तो गोडंबी खातो. अशी परिस्थिती एकविसाव्या शतकात आहे. मला नाही वाटत निवडणुका आल्या, मला असं वाटतं की आता येथून पुढे आदिवासीचा बळी देण्याचं काम हे सुरू करतील की काय, अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. निवडणुका नाही, आपल्या लेकरा बाळांची भाकर आणि त्यांचं स्वातंत्र्य वाचवण्यासाठीचा संघर्ष वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण लढतोय महाराष्ट्रामध्ये, हे खरं आहे. आणि आता जर आपण लढलो नाही, आता जर आपण लढून जिंकलो नाही, तर मला माहित आहे ज्या माझ्या आदिवासी बांधवाच्या तोंडामध्ये मूत्र विसर्जन करण्याचं काम त्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी केलं, उद्या त्या माणसाचा बळी दिल्याशिवाय हो लोक राहणार नाहीत. आणि म्हणून आम्ही लढतोय आमच्या लेकराबाळांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी. शिक्षणासाठी आम्ही आदिवासी आता शाळेत गेलो, शिक्षण अधिकारी म्हणून राहिला, आता शिक्षण मिळणार नाही, शाळा बंद करण्याचा आदेश फडणवीसांनी दिलेला आहे. शाळा बंद होऊन राहिला, दवाखाने बंद होऊन राहिले, कुठेही शासन जिवंत आहे का या देशामध्ये, अशी परिस्थिती उघड्या डोळ्यांनी पाहायला मिळत नाही. तेव्हा साहेब, आशेचा एकमात्र किरण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या रूपाने आम्हाला दिसून राहिला. आणि म्हणून सगळे आदिवासी, इथे आदिवासी पंचायत समितीचे सभापती संजय भाऊ लोखंडे आहेत, सगळेजण भाकरी बांधून सगळीकडे फिरून राहिलो. आदिवासी मायबापांना सांगून राहिलो की मायबाप हो, निवडणूक हे कोणाला निवडून देण्यासाठी नाही, तर आपल्या लेकरा बाळांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आपण लढणार आहोत. तेव्हा एक दिलानी जवळ या, एक दिलानी एकत्र या. जे स्वराज्य या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींनी बांधलं होतं त्या स्वराज्याला सुरुंग लावण्याचं काम या देशामध्ये प्रस्थापितांनी केलेलं आहे, बीजेपीने केलेलं आहे. तेव्हा ते स्वराज्य वाचवण्यासाठी ज्योतिराव गोविंदराव फुल्यांनी जो स्वतंत्र भारत आणि त्याचं स्वप्न आपल्या समोर ठेवलं, तर ज्या भारताचं राज्यघटनाच्या माध्यमातून, कानून कायद्याच्या माध्यमातून ते राज्य साकारण्यासाठीचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, तो महाराष्ट्र साकारण्यासाठी आपण लढत आहात. त्यामुळे आम्हाला तुमचा हा लढा पाहून आदिवासींना कुठेतरी आम्हाला नोकरी मिळेल का असे सगळे स्वप्न कोरड्या डोळ्यामध्ये घेऊन जटा झाल्या, लटा झाल्या केसाच्या, लावाले तेल नाही, अशा आदिवासी बाया गावागावातून बोलत आहे. साहेब, एक मतांनी एक दिलानी या रिसोड मालेगाव मतदारसंघामधून जो सव्वा लाख आदिवासी समाज आहे तो भक्कमपणे आपल्या पाठीमागे उभा राहणार आहे. त्यांच्या लेकरा बाळांचं आयुष्य, त्यांच्या लेकरा बाळांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी मी तमाम येथे आलेल्या धरमवाडी, मुसळवाडी, माळेवाडी, त्याच्यानंतर धमधमी या सगळ्या परिसरातून आदिवासी बांधव या सभेसाठी आलेले आहेत. त्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो, हा आदिवासी समाज भक्कमपणे आपल्याशी उभा राहील. या रामप्रभू प्रभू रामचंद्राच्या महाद्वारामध्ये वंचितांची सत्ता ही खरं तर तुमच्या माध्यमातून येणार आहे. पाठीशी हनुमान आहेत, बाजूला रामचंद्र प्रभू आहे आणि इथे तमाम असलेल्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना आव्हान आहे, ते रामराज्य, खरं रामराज्य जे छत्रपतींनी आपल्या स्वराज्याच्या माध्यमातून उभं केलं होतं, ते खरं रामराज्य आणण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर लढत आहेत. मित्रांनो, रामराज्याच्या नावाखाली आदिवासींची लूट झाली. उघड्या डोळ्यांनी रामराज्य आणणारे लोक त्या मणिपूरच्या स्त्रियांना नागवा होताना पाहत होते, परंतु या देशाचा पंतप्रधान काही बोलत नव्हता. आदिवासीच्या तोंडामध्ये मूत्र विसर्जन करणं म्हणजे रामराज्य आहे का? त्यांना एकदा रामराज्याची व्याख्या आहे तमाम वंचित जाती धर्माचे लोक एकत्र येऊन शिकवतील. तो धडा शिकवण्यासाठी आपण भक्कम मतांनी या अकोला लोकसभा मतदारसंघातून निवडून येणार आणि केवळ अकोल्याचं नाही तर या देशाचं नेतृत्व तुमच्या हाती आम्ही तमाम वंचित मिळून सोपवणार, यात काही शंका नाही. हा आत्मविश्वास मी व्यक्त करून आपली रजा घेतो. येत्या सव्वीस तारखेला त्या मशीनमध्ये पाच क्रमांकावरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांचं नाव आहे. समोर कुकरची निशाणी आहे, तिथं आपल्या सगळ्यांच्या वंचितांचा शिधा साहेबांच्या त्या कुकरमध्ये आपल्याला शिजवायचा आहे. तो सात्विक शिधा लोकशाहीचा राहणार आहे आणि ती लोकशाही भक्कमपणे आपण मजबूत करूया, बाळासाहेबांना निवडून देऊया. जय भीम, जय सेवा, जय बिरसा.
वंचित बहुजन आघाडींचा, वंचित बहुजन आघाडींचा, श्रद्धेय बाळासाहेबांचा, श्रद्धेय बाळासाहेबांचा. यानंतर आपल्या वाशिम जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष माननीय किरणताई गिरे हे आपलं मनोगत व्यक्त करतील. जी मंडळी इथं उपस्थित उभी आहे या मंडळींना माझी विनंती आहे, तरुण मित्रांना सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण थोडं वेळ तुमचं बसून घ्यावं. मित्रांनो थोडा वेळ बसून घ्यावं, प्लीज प्लीज बसून घ्यावं. ताई ताई.
सर्व बहुजन विचारवादी महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. मंचावर उपस्थित आमचे लाडके नेते श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि माझ्यासमोर उभा ठाकलेला आणि त्याचबरोबर इथून शेवटच्या त्या दुकानापर्यंत रांग असलेला माझा वंचित समूह, या सर्व समूहाला जय सावता करते. या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही या सभेला सामोरे जात आहोत. आम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता की वंचितांची सत्ता वंचितांची सत्ता येईल किंवा वंचितांची सत्ता साकार करण्यासाठी कोणीतरी नेता पुढे येईल. मी माळी समाजातून येते आणि म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की साहेब, हा संपूर्ण मालेगाव तालुका, या मालेगाव तालुक्यामध्ये बहुसंख्य माळी समाजाची लोक राहतात, बहुसंख्य ओबीसी समाजाची लोक राहतात. परंतु एक शोकांतिका आहे की या माळी समाजाचा वापर नुसता मतदार म्हणून केला जातो. जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये मी समाविष्ट झाले किंवा त्यांची साहेबांसोबत काम करायला सुरुवात केली तर मी गावगाड्यापर्यंत पोहोचली, तळागाळापर्यंत पोहोचली आणि प्रत्येक गावामध्ये असलेला माझा माळी बांधव, या माळी बांधवाला वंचित बहुजन आघाडीची भूमिका समजावून सांगितली. त्याचबरोबर जेव्हा माळी समाजाला वंचित बहुजन आघाडीची भूमिका समजायला लागली तर खऱ्या अर्थाने त्यांचे डोळे उघडले. कारण साहेब, हे जे शहर आहे हे शहर प्रस्थापितांचं शहर आहे, भांडवलदारांचं शहर आहे, व्यापाऱ्यांचं, ठेकेदारांचं शहर आहे. आणि या व्यापाऱ्यांना, या भांडवलदारांना, या ठेकेदारांना हाताशी मुलं पाहिजे, दादागिरी करायला मुलं पाहिजे, स्वतःचं संरक्षण करायला मुलं पाहिजे, स्वतःचे दोन नंबरचे धंदे चालवण्यासाठी मुलं पाहिजे, सुरक्षा कवच पाहिजे. आणि म्हणून आमच्या समाजाच्या भोळ्या भाबड्या मुलांना यांनी हाताशी धरतात आणि त्यांचा वापर करून घेतात. परंतु फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचा विचार हा समाजापर्यंत पोहोचलाय साहेब. आता ही मुलं कुठल्याही प्रस्थापितांसाठी काम करणार नाही. या सगळ्या प्रस्थापितांच्या दावणीतून सोडवून आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून साहेबांना या ठिकाणी शब्द देते की रिसोड असेल, मालेगाव असेल, या ठिकाणी तुम्हाला आम्हाला खासदार झालेलं बघायचं आहे आणि खासदार झाल्यानंतर तुम्ही आमच्या मुलाबाळांसाठी, आमच्या तरुणांसाठी, आमच्या युवकांसाठी उद्योगाची गंगा आणा, रोजगाराची या लोकांच्या दावणीतून सोडण्यासाठी आपल्याजवळ एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे सगळ्या तरुणांच्या हाताला काम. वंचित बहुजन आघाडी ही खऱ्या अर्थाने या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी पुढे आलेली आहे. आणि म्हणून अकोला असेल किंवा रिसोड मतदारसंघ, रिसोड मालेगाव असेल, या ठिकाणी असलेल्या सगळ्या तरुणांचा विचार करणारा जर कोणी व्यक्ती असेल तर ते फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे, हे ठाम या ठिकाणी सांगू इच्छिते, अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छिते. म्हणून या अलोट अशा जनसागराला माझं आव्हान आहे की जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे समर्थक आहात आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपल्या लोकसभेमध्ये पाहू इच्छित असाल, आपला वंचितांचा आवाज जर त्या ठिकाणी बुलंद करायचा असेल तर खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीला आपल्याला साथ द्यावी लागेल. आणि मग बघा पुढच्या पाच वर्षात आपल्या सर्वसामान्यांचा आणि फक्त वंचितांचा विकास कसा होतो. या ठिकाणी सत्तेत असलेल्या जे भाजप सरकार आहे त्यांनी स्वतःसाठी फक्त स्वार्थासाठी या ठिकाणी निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी ते निवडणुका लढतात, बाप लढतो मग मुलगा लढतो, कारण यांना यांची सत्ता राखायची आहे, यांना यांचे उद्योगधंदे राखायचे आहेत, त्यांना यांच्या शेतजमिनी राखायच्या आहेत. मालेगाव शहराच्या अवतीभोवती जर नजर टाकली तर लक्षात येईल की संपूर्ण जी जमीन आहे, संपूर्ण ज्या शेत्या आहेत त्या मोठमोठ्या भांडवलदाराने अक्वायर केलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सांगू इच्छिते की जो तळागाळातला व्यक्ती आहे, वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, सर्वसामान्य आहे, स्त्री आहे, मजूर आहे, या सगळ्यांना न्याय देणारा एकच पक्ष तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीला निवडून देण्यासाठी येत्या सव्वीस तारखेला कुकर या निशाणीचं बटन दाबून बहुमताने विजयी करावं अशी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. जय सावता.
धन्यवाद ताई. ताई, आपण सर्व समाजांच्या बद्दल आता माहिती दिलेलीच आहे. मी समोर बसलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळी आणि महिला भगिनींना, माझ्या माता भगिनींना सांगतो की वंचित बहुजन आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये नुसते साहेबांनी अकोल्याला माळी समाजाच्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षच केलं आणि सर्व समाजाला माळी, कोळी, रावसाहेब, तेली, धनगर या सर्व समाजाला जर आदिवासी या सर्व समाजाला न्याय दिला जात असेल तर तो फक्त वंचित बहुजन आघाडीमध्ये दिला जातो. कारण आपल्या समोर जो सुनील पाटील चंदनशिव दिसतो तो सुद्धा आपल्या मालेगावमधून वाशिम जिल्हा परिषदेवरच नव्हे तर वाशिम जिल्ह्याच्या वंचित बहुजनाच्या गटनेतेपदी सुद्धा मला साहेबांनी नेलेलं आहे. आणि सर्व समाजाला जर न्याय देणारा कुठला पक्ष असेल आणि सर्व समा सर्व समाजाला पदार बसणारा जर कुठला पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा यानंतर आपल्या सर्वांचे राज्याचे प्रवक्ते फारुख अहमद सर आपल्या मनोगत व्यक्त करतील.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. मंचावर उपस्थित आपले सगळ्यांचे, वंचितांचे, बहुजनांचे हृदयस्थान श्रद्धेय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी, मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व राज्य विभाग, जिल्हा व सर्व वेगवेगळ्या पदावर आधारित पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ बंधूंनो, तरुण युवकांनो, माता माऊलींनो आणि पत्रकार बांधवांनो, मी सगळ्यांना क्रांतिकारी सलाम करतो, क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम.
मित्रांनो, या ठिकाणी उईके साहेबांनी आपलं मत मांडलं, किरणताईंना आपलं मत मांडलं आणि या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवरायांना प्रतिमेला त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी बोलत असताना माझ्या पाठीशी भक्कम आधार म्हणून एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, दुसरीकडे बाळासाहेब आंबेडकर आहेत. हा संगम आपल्याला काय दिशानिर्देश देतो? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असे महान महात्मे होते. महात्मा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधून काढली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज सामाजिक न्यायाचा प्रतीक आणि प्रमाण म्हणून जगासमोर आणला आणि शिवरायांच्या जय जयकाराचा घोष वाक्य या देशाला जर कोणी दिला, जय भवानी जय शिवाजी हे घोष वाक्य या देशाला देणारा कोण महान महात्मा आहे तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांच्या स्वराज कार्यकर्तृत्वाला सामाजिक न्याय, अलुतेदार बलुतेदार सर्व जाती पातींना अस्पृश्यता मिटवून सगळ्या अलुतेदार बलुतेदारांना, मागास घटकांना, इतर धर्मीय मुसलमानांना सोबत घेऊन त्यांच्या हातात तलवारी देऊन लढा उभारणारा एक महान नेतृत्व म्हणून शिवरायाकडे बाबासाहेब बघत होते. ज्या बाबासाहेब ज्या छत्रपती शिवरायांनी या स्वराजला स्थापन करताना अनेक मुस्लिम मावळ्यांना सोबत घेण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवरायांनी चुकीच्या गैररूढी परंपरा, गैरसमज, अंधश्रद्धेंना बाजूला करण्याचं काम केलं. हिंदू धर्म मान्यतेप्रमाणे समुद्रामध्ये पाय ठेवणं वर्ज्य मानलं जात होतं. शिवराय एकटे असे हिंदू राजा आहेत ज्याने समुद्रामध्ये सैन्य निर्माण केलं आणि त्या समुद्राच्या सैन्याला तोफखान्याच्या मंत्रालयाला मुसलमानांना दिलं आणि त्या तोफखान्याचा प्रमुख, घोडदल खान्याचा प्रमुख आणि त्या सैन्याचा आरमार प्रमुख हे इब्राहिम खान, दौलत खान सारख्या मुस्लिम मंत्र्यांना मंत्रीपद देण्याचं काम केलं. आज त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मुस्लिमांचा विरोध केला जातोय, दलित मागास घटकांच्या विरोधात बोलल्या जातोय, परंतु खरं शिवरायांचं स्वराज मॉडेल डोळ्यासमोर ठेवूनच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलेलं आहे. म्हणून शिवरायांचा या संविधानामध्ये आणि स्वराजाचा एक आदर्श या संविधानामध्ये बाबासाहेबांनी उतरवलेला आहे. हेमराज उईके सरांनी रामराज्याबद्दल बोललं.
कधी शिवरायांचं नाव घेऊन, कधी श्रीरामचं नाव घेऊन समाजा समाजामध्ये विघटन करणाऱ्यांना मी सांगू पाहतो की मुस्लिम समाजातला एक असा कवी या देशात होऊन गेलेला आहे की त्या कवीचं नाव घेताना मुस्लिम समाज आदर आणि आस्था व्यक्त करून रजी अल्लाह ताला अन्हु म्हणतो. त्या शायरचं नाव डॉक्टर अलामा इक्बाल आहे आणि त्या डॉक्टर अलामा इक्बाल यांनी श्रीराम बद्दल जे उल्लेख केलेला आहे तो उल्लेख आहे की है राम के वजूद पर हिंद को नाज, है राम के वजूद पर हिंद को नाज, अहले वतन समजते हैं उन्हें इमाम हिंद. हा दर्जा डॉक्टर अलामा इक्बाल यांनी दिला. विश्वरत्न बाबासाहेब असोत, डॉक्टर अलामा इक्बाल असोत, त्यांनी शिवरायांच्या आणि श्रीरामाच्या चरित्राला मागणी करून रस्त्यावर उतरले तेव्हा या मराठा समाजाच्या त्या आंदोलनाला दिशाभूल करून ॲट्रॉसिटीच्या नावानं लोकांमध्ये तेढ निर्माण करत होते. जेव्हा ॲट्रॉसिटीचे समर्थक आदिवासी समाज, एस सी एस टी समाज जेव्हा ॲट्रॉसिटी बद्दल काळजी व्यक्त करून प्रति मोर्चे काढण्याचे विचार करत होते तेव्हा एकमेव बाळासाहेब होते ज्यांनी सांगितलं प्रति मोर्चे काढू नका, आरक्षणाची मागणी करण्याचा अधिकार मराठा समाजाला बाबासाहेबांच्या संविधानात दिलेला आहे. हे बोलण्याचं औदार्य, उदार मन आणि हे पूर्ण फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेचा संघर्ष मोडकळीस काढला. दोन समाजातला षडयंत्र होता तंटे लावायचा, ते मोडकळीस लावला. नुकतंच आपण पाहिलं, अजून एक पिल्लू सोडला. आता.